रामनवमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रामनवमीला आणि हनुमान जयंतीला सुंठवडा हा प्रसाद म्हणून वाटला जातो. एक चमचा सुंठवडा खाणं आपल्या शरीरासाठी ह्या दिवसांमध्ये फायद्याचं ठरतं. तर हा सुंठवडा योग्य पद्धतीने कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पुढीलप्रमाणे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा इथं सुंठ लागणार आहे. त्यानंतर आपण इथं खडी साखर वापरलेली आहे. दोन चमचे आपल्याला धने लागणार आहे. एक वाटी सुक्कं खोबरं आणि दोन चमचे आपण खारीक पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा ओवा लागणार आहे. पहिल्यांदा आपण सुंठेपासून सुंठेची पावडर बनवून घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा आपण सुंठ खलबत्त्यामध्ये थोडीशी ठेचून घ्यायची आहे आणि नंतर मग ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आपल्याला एकदम केमिकल विरहित अशी सुंठ पावडर बनवून तयार होईल घरच्या घरी. आता ही सुंठ पावडर जरी बारीक झाली असली तरी त्यामध्ये धागे असल्यामुळे ते आपल्याला चाळून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपण ती चाळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली अशी सुंठ पावडर तयार झालेली आहे. हे बाजूला काढायचं आहे. त्यानंतर आता त्याच जारमध्ये मिक्सरच्या आपण पहिल्यांदा बारीक करून घेतलेली सुंठ पावडर घेतलेली आहे. चार चमचे सुंठ पावडर, अर्धी वाटी आपण खडी साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे आपल्याला धने घालायचे आहेत, एक चमचा ओवा आणि दोन चमचे खारीक पावडर आणि एक वाटी आपल्याला सुक्कं खोबरं घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे, अशी पावडर करून घ्यायची आहे. आपण ह्यामध्ये फक्त सुक्कं खोबरं घातलं नव्हतं. अशा पद्धतीने आपलं हे सुंठवड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकता आणि त्यामध्ये आपण जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला एकदम पारंपरिक पद्धतीचा सुंठवडा तयार आहे. सुंठवडा हा प्रसाद म्हणून एक चमचाच खावा, जास्तीचा खाऊ नये. आता बघा आपला छानपैकी हा सुंठवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की बनवून बघा आणि ह्यामुळे आपल्याला कफसुद्धा होत नाही रोज एक चमचा खाल्ल्यास. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.